नमस्कार मित्रांनो, मी अन पाटील स्वागत करतो तुमचं माझ्या चूरमध्ये. तर भावानो, आज आहे श्रीदेव कोळंबा देवाची जत्रा आणि कोळंबा देव हा याचा जत्रोत्सव आहे तो अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे. सर्वात मोठी जत्रा असते आणि इथे जो नैवेद्य असतो तो महाप्रसाद असतो तो मटण भाकरीचा असतो. तर ही अशी जत्रा आहे आणि या जत्रेला मी आज चाललो आहे. खरं तर लेट जायचं होतं, पण आज मोरजकर म्हणून आहेत सिंधुदुर्ग टुडे न्यूज चॅनलचे संस्थापक, तर ते मला बोलले की जरा लवकर ये, आपण मला मला पण मदत करशील, म्हणून मग म्हटलं लवकर जाऊया. तर आता मी तिकडे चाललो आहे, तर बघूया कशी असते. मी पण खूप वर्षानंतर जातो या जत्रेला, मला पण माहिती नाही नक्की काय असतं कसं असतं ते. जाऊया बघूया कशी आहे जत्रा. तर चला.
तर भावांनो, हे बघा, इथे आहे मंदिर. बरोबर तुम्ही नांदगाव तिठा जो आहे तिठ्यावरचा उताराने, म्हणजे तुम्ही गोव्याला जाणाऱ्या साईडला उताराने त्या खाली असाल तर बाजूलाच बरोबर डाव्या बाजूलाच मंदिर आहे. आणि हे मंदिर पूर्ण म्हणजे महाराष्ट्रात म्हणा किंवा सिंधुदुर्गात फेमस असं मंदिर आहे. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती आहे या देवाची. आणि हा जो देव आहे त्या देवाला
मटण भाकरीचा म्हणजे प्रसाद असतो इथे. आणि या देवाला भक्ष्य चालतात, जसं कोंबडा असेल किंवा बकरा असेल. कारण ही जी देवता आहे ही देवता चाळ्यांमध्ये येते. आता इथे तुम्ही पण पाहिलं असेल की बाजूला कोंबडे घेऊन विकत बसले लोकं, नारळ पण असतो, म्हणजे श्रीफळ आणि नंतर भक्ष्य असतं ते, म्हणजे बकरा असेल किंवा कोंबडा असेल. तर ही गोष्ट जी लागते ते चाळा लागतात. चाळा म्हणजे काय तर मी विस्तारितपणे सांगू शकत नाही, कारण मला पण एवढं माहीत नाही आहे. पण जर तुम्ही मोठ्यांना विचारलं तर ते पण सांगतील. चाळा ही अशी देवता आहे जी चतुर्सीमेतील ज्या वाईट शक्ती असतात त्या शक्तींपासून येथील लोकांचं रक्षण करते. आणि त्या अशा देवतांमध्ये आमचा हा कोळंबा देव पण येतो. आणि हा कोळंबा जो चाळा आहे हा फेमस आहे सगळीकडे. इथे बोललेला नवस, इथे बोललेली इच्छा पूर्ण होते असंही म्हणतात. आणि दरवर्षी खूप गर्दी असते. आणि आता सकाळी आल्यामुळे तुम्हाला गर्दी दिसत नाही, सकाळीच आता जत्रा सुरू होते, नवस बोलायला सुरू होत आहेत. आता थोड्या वेळाने लाईन वाढत जाईल आणि रात्री तर खूप लाईन असते. आणि हे बघा, हे आहेत Rishikesh Morajkar, Times Digital News या चॅनलचे रिपोर्टर पण आहेत आणि सिंधुदुर्ग टुडे डिजिटल यूट्यूब चॅनल जो आहे त्या यूट्यूब चॅनलचे अध्यक्ष म्हणा, संस्थापक म्हणा, तर हे आहेत. तर यांनी मला बोलवलं होतं आणि मी आलो आणि त्यांच्यामुळेच मोस्टली आलो मी इथे आज.
आणि ही बघा ही जत्रा आहे आणि हे आहेत पोस्टर दिसत आहे श्री नागेशजी मोरे आहेत, कोळंबा श्रीदेव कोळंबा ट्रस्टचे अध्यक्ष या मंदिराचे पण, म्हणजे या मंदिरातील जे काही गोष्टी आहेत ते यांच्या अंडर होतात. दरवर्षी ते खूप गर्दी असते आणि अनेक भक्त खूप दुरून येतात, म्हणजे जसे माहेरवासिनी असतील किंवा दूर दूर गेलेले जी नोकरीनिमित्त लोकं असतील ती पण या जत्रेला खास करून येतात. नवस कोणाचे फेडायचे असतात, कोणाचे बोलायचे असतात, तर यासाठी लोकं येतात. आणि बघा आता पण इथे खूप लोकं आले आणि तिकीट काउंटर आहे. <laughs> इथे आधी कोंबड्याचं म्हणजे कुपन एक घ्यावं लागतं, त्यानंतर मग संध्याकाळी त्यातून प्रसाद पण भेटतो ते कुपन दिल्यावर, असं पण आहे. इथे तुम्ही असं बुकिंग आणि म्हणजे बुकिंग म्हणजे सांगू शकता की कोंबडा म्हणजे दिलेला आहे किंवा ते कुपन आणि म्हणजे लक्षात राहण्यासाठी इथल्या लोकांच्या पण. आणि इथे जो कक्ष आहे बाजूला तो आहे तो नवस आणि काय आहेत ते लिहून ठेवले जातात, असं पण आहे. आणि इथे आतमध्ये दर्शन घ्यायचं आहे, मी जात नाही कारण सुतीक आहे आम्हाला, पण मी म्हणजे त्या मोरजकरांना सांगितलं की थोडं मला आतमधले शूटिंग घेऊन द्या, कारण आम्हाला मी म्हणून बाहेर उभा आहे, नाहीतर आतमधून फिरून आणि आलो असतो. लांब बाहेरूनच शूटिंग घेतो आहे. हा आहे श्रीदेव कोळंबा. बाहेर एक दगड आहे तो आहे तो एक मेन आहे आणि हा आतमधला. या मंदिराची पण एक वेगळी स्टोरी आहे, पण ती आपण थोड्या दिवसानंतर स्वतः नागेश मोरे यांना विचारूया. खूप स्टोरी आहे मोठी. आणि अनेक दंतकथा पण आहेत त्या देवाबद्दल प्रचलित, तर त्या पण कधीतरी ऐकूया, पण सध्या नको. इथे आता सगळं रात्री जत्रा सजणार आहे बाहेरची. आणि आता मी चाललो आहे घरी, कारण ऊन जास्त लागतं आहे. रात्री आता डायरेक्ट येणार आहे मी, त्यामुळे आता जाऊया घरी आपण आणि थोड्या वेळाने परत येऊया. तो पण याच व्हिडिओत ॲड होणार आहे का, असा वेगळा व्हिडिओ करणार नाही आहे. इथे बघा ज्यूस आणि एकदम असं मोठं सजतंय, जत्रा सजते. आता तर आम्ही टिट्यावर आलेलो असंच मित्राला भेटायला. माझा मित्र आहे अमेय बीडे, आपण याच्याकडूनच चिकन घेतो आणि त्याच्याकडे आज खूप गर्दी आहे, कारण इथूनच काही जण इथून कोंबडे घेऊन जातात, कारण आपला विश्वासाचा माणूस आहे. कधी पण आपल्याला गरज असेल तर आम्ही याच्याकडे येतो.
आज त्याचा दिवस आहे कमवायचा. <laughs> कमवू दे, आपण परत येऊ. एक विस्तारित याच्या बिझनेसवर आपण व्हिडिओ करणार आहोत. खूप खास मित्र आहे माझा, आली दो एक वर्षाचा झाला पण खास आहे. व्हिडिओ फ्रेश चिकन तुम्ही पण कधीतरी आला तर जरूर जरूर घ्या. आणि आता आलो आहे मी रात्री, आणि रात्रीची गर्दी तुम्ही पहा, चालायला जागा नाही आहे. आणि लाईन आहे ती वेगळी लाईन चालू आहे. ही एक लाईन आहे आणि बाजून एक लाईन आहे. ही कुपनची लाईन आहे, ज्यांनी कुपन काढले ते, आणि ती बाजूला आहे ती फ्रीवाली लाईन आहे, ती त्या साईडला आहे. इकडे हे जे आहे मुलांचं खेळायचं ते त्याच्या पलीकडे आहे. तर एवढी गर्दी आहे. आणि खाली आहे ते मंदिर आहे, कदाचित लाईट गेली आहे त्याच्यामुळे फक्त मंदिराचीच लाईट चालते, बाजूला अजून खूप अंधार आहे. तरी आपण हळूहळू जाऊया आतमध्ये. माझा तर म्हणजे मी तर सकाळी आलेलो दर्शन घेतलं, पण मित्र आहेत ते लाईनीत उभे राहतील आणि मी आता आतमध्ये परत फिरेन आणि <clears throat> प्रसाद घेईन आधी जाऊन, कारण प्रसाद इथचा खूप स्पेशल पण असतो आणि मस्त पण असतो खायला. गर्दी आहे जरा, कसं मोठं झाल्यामुळे लोकं अशी पसरली असल्यामुळे जरा दरवर्षीपेक्षा कमी वाटते, पण गर्दी आहे यावर्षी पण खूप, कारण आमचं नेट पण चालत नाही यावर्षी. दरवर्षी तर चालायचं थोडं तरी, यावर्षी खूपच कमी चालतं आहे.
मोठी आहे ती दुसरी आहे वाटतं आणि ही वेगळी आहे.
ही आता इथे जी लोकं आहेत ती दर्शन घेऊन आली आहेत आणि बाजूला बसली आहेत. काही लोक तिथे मटण भाकरी भेटते तिथे मटण भाकरी खात आहेत आणि इथे जरा फिरतायत असंच. हे मी आतमध्ये आलो आहे आता, मगाशी मी सकाळी जिथे होतो तिथे श्रीदेव उत्कर्ष सेवा मंडळ कोळंबा. बघा इकडे अशी गर्दी आहे, फिरवून फिरवून फिरवून,
हा ते.
आणि इकडे अशी बाहेर चालली आहे ती, आणि ती आता रस्त्यावर गेली आहे ती लाईन सरळ. आणि इकडे आमचे सर आणि असतात, मी तेच बघतोय कुठे दिसत आहेत काय, म्हणजे तिथून आपण लांब जाऊ शकू.
अरे आमचे पोरगे तकडे मरतो आणि तुम्ही काहीतरी उभी आहात.
आम्ही बॅक बेंचर्स आहोत, आम्ही पळतो सरांना बघितल्यावर गायब तिथून.
हे बघा, इथे तो कक्ष आहे जिथे गाऱ्हाणी आणि लिहिली जातात किंवा नवस लिहिले जातात. आणि हे आहेत श्री नागेशजी मोरे, मी बोललो तर अध्यक्ष, ते पण बोलले व्हिडिओ कर, चांगला कर. आणि ते कधी पण भेटले तरी स्वतःहून हाक मारतात, बोलतात, त्यामुळे काय असा विषय नाही. आणि इथे तर सगळे प्रसाद घेऊन इकडे बाहेर येत आहेत आणि मी अजून प्रसाद घेत नाही कारण मी मोरजकरांकडून शोधतो, कारण ते त्यांच्या कुपनवर मला देणार आहेत म्हणून मी त्यांना शोधतोय. असं काही नाही कुपनच लागतं प्रसाद घ्यायला, प्रसाद भेटतो लाईनीत उभा राहिला प्रत्येकाला भेटतो प्रसाद. आणि मी पण आता लाईनीत उभा राहणार आहे लवकरच. फक्त मोरजकरांना भेटतोय कारण ते आतमध्ये आहेत आणि मी बाहेर आहे, त्यांना व्हिडिओ पाठवायचे आहेत एक दोन. इकडे गर्दी काय संपत नाही. चला लाईनीत तर मी आता उभा राहिलो आहे, आता हळूहळू जाऊया लाईनीतून पुढे चालत चालत. इथे बाजूला तांबे मॅडम आहेत, तर त्या बघा बाजूला आहेत, त्या ग्रीन साडीमध्ये तांबे मॅडम आहेत. आणि मी त्यांना बघितलं नव्हतं, त्यांनी स्वतः मला हाक मारली नंतर आणि त्या बोलल्या मी तुझ्या व्हिडिओज नेहमी पाहते, खूप बरं वाटतं कारण ज्यांनी आम्हाला शिकवलं त्याच आम्हाला बघतायत. आणि इथे आता मटण भाकरीचा प्रसाद दिला जातो आहे आणि मी खूप जवळ पोहोचलो आहे. हा आपला मित्र आहे वैभव, पाटी आहे तो युवराज आहे. हे दोन्ही आमच्या शाळेचे मित्र आहेत, शाळापासून मग कॉलेजचे पण मित्र आहेत इथे. चला आपल्याला प्रसाद तर भेटला आहे, पण लाईट गेली इथे, त्याच्यामुळे क्लॅरिटी तर आपली गेली, लाईट गेली, क्लॅ क्लॅरिटी जाते. <laughs> आता येईल पण लाईट लवकरच.
अरे माका हो अजून माझ्यासाठी ह्यो दुसऱ्याचो हा. मी ना माका.
इथे समोर दिसत आहेत ते ब्ल्यू शर्ट टी शर्टमध्ये ते आमचे सर आहेत, सावंत सर, ज्यांनी मला म्हणजे माझे इंग्लिश जे आहे ते जर कोणी सुधारवलं असेल बदडून बदडून तर ते असतील. त्यांना भेटायचं होतं पण ते आतमध्ये आहेत आणि इथून आतमध्ये जायला देत नाही. तुम्ही लाईनीतूनच आतमध्ये जाऊ शकता आणि बाहेर थांबलो आहे, नाहीतर मला त्यांना भेटायची इच्छा होती पण राहू द्या. ते एक सर आहे ज्यांनी तो बघा तो राज हसतोय तिकडे बघून.
चला यांना दर्शन आता भेटलं, आता हे बाहेर येतील प्रसाद घेऊन आणि आम्ही मग कल्टी रे कल्टी घर डायरेक्ट घरी जाणार. इथे पाटकर सर पण होते आणि तांबे सर पण मला सकाळी दिसलेले, पण आमचे फेवरेट तर सावंत सरच होते, हे सावंत सर. तर भावानी आलो आहे आपण आता फालुदा खायला. श- आमच्या साहिल भावाला फालुदा फालुदा खायची इच्छा झाली. सगळे पैसे साठवत आहेत. तर भावानो साठ रुपये अर्धा ग्लास आहे. भावाला वाटतं बंगला बांधायचा आहे डायरेक्ट आता. साठ रुपयाला अर्धा घास फालुद्याचा. तसं बाळकृष्ण कोल्ड्रिंक्समध्ये गेलात तरी पण वन ट्वेंटी रुपीज तर भेटतं, जरासं जास्त असतं याच्यापेक्षा.
उजेड येता रे, रिफ्लेक्शन बसता.
ते लाईट जास्त स्प्रेड होत आहेत. आपल्या मोबाईलची एवढी क्लॅरिटी नाही. आता लवकरच नवीन मोबाईल येणार आहे. सो ओके. हे बघा ही कुदतात आणि अशा प्रकारे जत्रेत कुदायची इच्छा आमची इच्छाच रवलेली आहे. आजपर्यंत कधी कुदलो नाही. आणि मंदिर पण मस्त दिसता, पण हे फ्लॅश मारले त्याच्यामुळे सगळ्याची वाटा लावलेला असा.
लांब लांब माका भेटासाठी म्हणजे
म्हणजे एकतर मोबाईल फालतू, त्याच्यात परत ही लाईट पण. तर चला
तरी ना ती रांग ना, ती रांग असायची ना आधी, ती रांग ह्याच्यापर्यंत जायची.
जाऊची घरा जाऊची वेळ झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि काय नाही, भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओत.
आपण गाडी लावलो बघ तिथपर्यंत जायची ती रांग मेले. आता तर तेवढी पण नाही.
Thank you.